मस्त चटपटीत मश्रूम खीमा आज मी करतेय. खूप सुंदर लागतो. पावाबरोबर खा, गरम गरम फुलक्याबरोबर खा, रोटी, नान कशाही बरोबर फार सुरेख लागतो. कसा करायचा ते आज आपण बघूया. आपण आधी बटर घालूया. बटरच्या ऐवजी तुम्ही तूपही घालू शकता. बटर जरा जास्त लागतं या खिम्याला आणि त्याची बिलीव्ह मी याची चव देखील खूप छान येते जेवढं बटर तुम्ही जास्त घालाल. घरचं ताजं लोणी असेल तर त्या लोण्यामध्ये केलं तरी चालेल. आपलं बटर वितळलंय पूर्णपणे. आता मी त्याच्यात काही खडे मसाले घालतेय. तर मी इथे तमालपत्र, दालचिनी घेतली आहे, लवंग, काळी मिरी आणि हिरवी वेलची असं सगळं घालतेय. एखाद मिनिट परतून घेऊया हे आपण. गॅस मिडियम ठेवतेय मी. आणि आता हे दोन कांदे मी बारीक चिरून घेतलेले आहेत ते घालते. इथे मी एक टेबलस्पून आलं आणि लसूण असं जाडसर जरा वाटून घेतलंय ते घालते आणि ते पण कांद्याबरोबर परतून घेऊया. कांदा आपल्याला थोडा लालसर करायचा आहे. कांदा आता आपला थोडा लालसर झालेला आहे, तुम्ही बघू शकता. आता या स्टेजला मी इथे दोन टोमॅटो बारीक चिरून घेतले ते घालते. हे दोन्ही टोमॅटो माझे थोडेसे आकाराने मोठे होते. तुमचे लहान असतील टोमॅटो तर दोनच्या ऐवजी तीन घेतलेत तरी चालेल. आता याच्यामध्ये आपण कोरडे मसाले सगळे घालून घेऊ. हळद, तिखट, हे काश्मीरी तिखट आहे, त्याच्यानंतर धणेपूड आणि हा चिकन मसाला आहे, रेडीमेड मिळतो बाहेर, तोच घेतला आहे. आणि हे आता व्यवस्थित परतून घेऊ.
त्याचबरोबर मी इथे थोडंसं मीठ पण घालते. खूप मीठ नाही घातलेलं, फक्त कांदा टोमॅटोला पुरेल एवढंच घातलंय. नंतर आपण मशरूम घातले की त्यानुसार परत आपण ॲडजस्ट करू मीठ. आणि हे आता छान थोडंसं तेल तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे आपल्याला. गॅस मिडियम ठेवला आहे आता मी. तुम्ही बघू शकता बाजूनी तेल सुटलेलं आहे. याचाच अर्थ आपला कांदा टोमॅटो व्यवस्थित शिजलेला आहे. आता इथे हे जे मी मशरूम आहे हे काही नाही, फक्त तुमच्याकडे चॉपर असेल तर चॉपरमध्ये घाला, म्हणजे एकदम बारीक हे होतील, चिरले जातील, किंवा सरळ सुरीने शक्य तेवढे बारीक चिरून घ्या. मी इथे चारशे ग्रॅम म्हणजे मशरूमची दोन पाकिटं आणलेली आणि ती स्वच्छ धुवून व्यवस्थित नंतर चॉपरमध्ये घालून त्याचा बारीक चिरून घेतलेली आहेत, ती घालते. आणि मशरूमला जात्याच थोडं पाणी असतंच, पण जस्ट थोडंसं एक अर्धी वाटी पाणी, गरम पाणी घालते मी, थोडंसं सगळं नीट मिळून यायला. आणि या स्टेजला आता मी थोडंसं मीठ घालणार आहे. आधीचं मीठ लक्षात घेऊन आपण ती कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करायची. आता हे झाकण ठेवून एक चार ते पाच मिनटं आपण शिजू देऊ. तसं मशरूमला शिजायला फार वेळ लागत नाही, पण तरी एक पाच मिनटं आपण थांबूया. येस, मस्त आपली भाजी तयार आहे. भाजी नाही म्हणणार मी, मश्रूम खीमा खूप छान झाला आहे. आता सगळ्यात शेवटी मी घालते कसुरी मेथी. छान मिक्स करूया. आणि मी आता गॅस बंद करते. थोडीशी कोथिंबीर. आपला मश्रूम खीमा तयार आहे.
भन्नाट अशी डिश मश्रूम खीमा तयार आहे. कसा करायचा ते आज तुम्ही लीना सुगरण कट्ट्यामध्ये बघितलं. ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर लीना सुगरण कट्ट्याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. अशाच एका छानशा रेसिपीला आणि मला भेटण्यासाठी उद्या नक्की या. तोपर्यंत बाय.